AVP news, सर्वसामान्य जनतेचं खुलं व्यासपीठ.
मुरबाड तालुक्यातील नामवंत पत्रकार आणि गृहरक्षक दलाचे होमगार्ड समर्पित कर्मचारी लक्ष्मण पवार यांचे रविवारी हृदयविकाराच्या तीव्र झटक्याने निधन झाले. पवार गेल्या 15 वर्षापासून पत्रकारितेच्या क्षेत्रात कार्यरत होते आणि मुरबाड न्यूज चॅनलचे संपादक म्हणून त्यांनी मुरबाडची जबाबदारी सांभाळली होती. रविवारी होमगार्ड म्हणून मुरबाड पोलीस ठाण्यात बंदोबस्तासाठी जात असताना त्यांना गोवेलीजवळ छातीत तीव्र वेदना जाणवल्या, ज्यामुळे त्यांचे दुर्दैवी निधन झाले. पवार यांचे वय अवघे 42 वर्ष होते. त्यांच्या निधनाने मुरबाड तालुका एक कर्तव्यदक्ष पत्रकार आणि होमगार्डला मुकला आहे. लक्ष्मण पवार यांनी विविध दैनिकांमध्ये काम केले होते आणि सामाजिक बांधिलकी जपत पत्रकारितेच्या माध्यमातून ते मुरबाडच्या विविध मुद्द्यांना उजाळा देत होते. पत्रकारितेबरोबरच त्यांनी आपले होमगार्ड म्हणून कर्तव्य चोख बजावले. निवडणुका, मोर्चे, सण आणि आपत्कालीन परिस्थितीत त्यांची कार्यतत्परता वाखाणण्याजोगी होती. पवार यांच्या अकाली निधनाने मुरबाडच्या पत्रकार विश्वात आणि आंबेडकरी चळवळीत शोककळा पसरली आहे. आंबेडकरी चळवळीतील कार्यकर्त्यांनी त्यांच्या जाण्याने चळवळीला मोठा धक्का बसल्याचे दुःख व्यक्त केले आहे. त्यांच्या अंत्यसंस्कारावेळी तालुक्यातील मान्यवर पत्रकार आणि सामाजिक राजकीय नेते मोठ्या संख्येने उपस्थित होते. महाराष्ट्र राज्य पत्रकार संघाचे प्रदेशाध्यक्ष वसंत मोंडे यांनी पवार यांच्या कुटुंबाला शासनाने आर्थिक मदत आणि मुलांच्या शिक्षणासाठी विशेष सहकार्य करण्याची मागणी केली आहे. होमगार्ड विभागाचे मुरबाड युनिटचे अधिकारी महेंद्र चंदने यांनी पवार यांची कार्यतत्परता कौतुक करत त्यांच्या कुटुंबाला शासनाकडून सहाय्य मिळण्यासाठी आवश्यक पावले उचलण्याचे आश्वासन दिले आहे. मुरबाड तालुक्याने एक अनमोल पत्रकार आणि समाजासाठी झटणारा कर्तव्यदक्ष होमगार्ड गमावला आहे, अशी प्रतिक्रिया तालुक्यातील नागरिकांनी व्यक्त केली आहे. मुरबाड प्रतिनिधी शंकर करडे.